नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की मखाना जो आपण खातो, तर सकाळी रिकाम्या पोटी मखाना खाण्याचे काय फायदे आहेत आणि ते 5 फायदे आज आपण बघणार आहोत. चला बघूया. पोषक तत्वांनी युक्त मखानाचे सेवन आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन आणि कार्ब्स चांगल्या प्रमाणात असतात. मखाण्यामध्ये सोडियम, कोलेस्टेरॉल आणि फॅटचे प्रमाण खूपच कमी असते. याचे नियमित सेवन केल्याने हाडे मजबूत होतात आणि रक्तातील साखर नियंत्रणात राहते. तसेच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना मखाना आवडतो आणि ते खाऊ शकतात. दुधात मिसळून किंवा तुपात तळून खाऊ शकतो. तर सकाळी रिकाम्या पोटी 10 ते 15 मखाना खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे होतात. त्याच्याबद्दल आता आपण बघूया. म्हणजे मखानाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असतो. अशा परिस्थितीत दररोज याचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तसेच फायबरच्या गुणधर्माने भरपूर असलेले मखाना पोट साफ करून बद्धकोष्ठता दूर करते. सकाळी रिकाम्या पोटी मखाना खाल्ल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. मखानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील आढळतात. हे दोन्ही घटक शरीरातील जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करतात. तसेच जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर रुटीन फॉलो जर आपण करत असू तर सकाळी रिकाम्या पोटी मखाना खाणे सुरू करू. तर त्याच्यामुळे काय होईल, मखानामधील उच्च फायबर आणि कमी कॅलरी गुणधर्म वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहेत. मखाण्याचे नियमित सेवन केल्याने PCOS याची लक्षणे कमी होतात. यामध्ये आढळणारे कार्ब्स इन्सुलिन
रेझिस्टन्सची समस्या कमी करतात. तसेच मखानाचे सेवन शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. पण आपल्याला कोणताही आजार किंवा ॲलर्जी असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच मखाना खा. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली बरं? आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.